लग्न पार पडलेलं आहे, मस्त मजा आलेली आहे आणि मी इथं येऊन जवळजवळ दोन आठवडे झालेले आहेत. आज साताऱ्याला निघालेले आहे. कराडमधले दोन आठवडे फक्त आणि फक्त लग्नाच्या धावपळीत कसे भुरकन उडून गेले कळलं सुद्धा नाहीये. आता साताऱ्यात जाणार आहोत. आवी थोड्या वेळात आम्हाला न्यायला येईलच. आवी आला की मग जेवायला बाहेर जाणार आहोत, कारण एकत्र असं जेवण बाहेर झालेलं नाहीये. तर तिथं जेवण करणार आणि त्यानंतर मग साताऱ्याला जाणार. आवी आम्हाला न्यायला आलाय. कोण आलं बिलवा? कोण आलं?
बाबा, आपण आपण दारात घरी जाणार का इकडे?
बाबा आला. हा, साताऱ्याला जायचं आता.
मग मग कुठे जायचं?
मग कुठे जाऊयात साताऱ्यातून?
का?
ओके, जाऊयात तसं मग.
ते काय सांगते?
बघ गाडी
कुठे
काय झालं?
या.
फोनवर बोलणार. ते माझं काम करायला इथे आले. सातारला एक वेळ गेल्या.
हा आजू आहे. आजू म्हणजे माझा भाऊच आहे. मी त्याची दुसरी ओळख तुम्हाला नाही सांगू शकणार, इतका तो जवळचा आहे. भाषणाला माझ्यासोबत असायचा आणि कधी तो आमच्या घरातला होऊन गेला कळलंच नाही. कॉलेजपासून तो आमच्याकडेच असतो. अगदी कपिल सारखा आहे तो मला, त्यामुळे तो सुद्धा आत्ता जेवायला सोबत येतोय आमच्या. बसा कपिल, बस जा बिल्लू. कपिल दादा, कपिल मामा बरोबर बसा. आजू तुम्ही गाडीने येताय ना? अलंकारमध्ये आम्ही आलोय आता. इथं किती छान क्रिसमसचं डेकोरेशन आहे. बऱ्याचदा हे डेकोरेशन्स कपिल सुद्धा करत असतो, पण आता कपिलचं लग्न असल्यामुळं हे दुसऱ्या कोणीतरी केलेलं असणार आहे. सुंदर केलंय. फोटोसाठी प्रॉप्स वगैरे. प्युअर व्हेज खायचंय, पनीर खायचंय बिलवाला. क्रिसमसचं सुद्धा इथं डेकोरेशन केलेलं आहे. नवीन वर्ष क्रिसमस एकत्रच असल्यामुळं ती सुद्धा इथं सजावट आहे.
ते गाणं आहे का?
त्या मूवीचं नाव आहे.
दाखव मला, दिसतंय का? ह्याच्यात पण सांगूयात ना आपण.
दाखव ना ते.
आत्ताच आम्हाला कळलंय की सुबोध भावे जे मराठीतले कलाकार आहेत, तर त्या सुबोध भावेंनी कपिलच्या लग्नाची स्टोरी शेअर केलेली आहे. मे बी त्यांचं गाणं नवीन मूवीमधलं यूज केलेलं होतं त्या स्टोरीसाठी आणि त्यामुळे त्यांना टॅग केल्यामुळे ती त्यांनी त्यांच्या हँडलवरून इन्स्टाच्या शेअर केली आहे. छान वाटलंय आम्हाला खूप.
केला की राव याने. हे तीन जोरात आहे बरं का.
स्टार्टर मध्ये आम्ही घेतलाय व्हेज मंचाव. मस्त असणार हे सुद्धा आहे ना.
हम्म.
बिल्लूची नुसती बडबड बडबड सुरू आहे. एकतर भूक लागलीये आणि त्याचे म्हणजे प्रश्न संपता संपत नाहीयेत. अलंकार हॉटेलमध्ये मम्मा पप्पा तर नेहमीच जेवायला येत असतात आणि त्यांना इथली चव खूप आवडते, मला सुद्धा खूप आवडते. अजिबात स्पायसी किंवा तेलकट असं मला इथलं जेवण वाटत नाही आणि कधीच त्रास होत नाही इथल्या जेवणामुळे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट माहिती आहे का, हे माझ्या खूप जवळच्या काकांचं हॉटेल आहे, आमचे पाहुणेच आहेत, जे लहानपणापासून आमच्या खूपच जवळचे आहेत, सगळेच इथले ओळखीचे आहेत. त्यामुळे कुठलंही सेलिब्रेशन असेल किंवा अ, अजून काही खास ओकेजन असेल तर नेहमीच इथं इव्हेंट्स आमचे सेलिब्रेट होत असतात. आजही जेव्हा बाहेर जेवायला जाऊयात असं मी म्हटलं तेव्हा पहिलं नाव अलंकारचंच आलं. चला बिल्वा, बडीशेप खाऊन झाले असेल तर चल, कमॉन.
हॉटेलमधून जेवून बाहेर पडत असताना नेमक्या आपला एक सबस्क्रायबर इथं आम्हाला भेटल्या. अ, त्या डॉक्टर आहेत, इस्लामपूरच्या आहेत आणि त्यांना इतका आनंद झाला होता मला भेटून. त्या म्हणत होत्या, माझा विश्वासच बसत नाहीये की मी तुला प्रत्यक्षात बघतीये, पण कधीतरी असं वाटायचं की कुठेतरी आपली भेट होईल.
चला आता साताऱ्याला. घरी आलो पिंकी लगेच आमची स्वागताला हजर. आता बॅग्स भरायच्या आहेत कारमध्ये. चप्पल घाल, इथे चप्पल घाल. इथं कशाला कापूस हाईड केलाय, चप्पल घाला. उलट झालं. हे घाल पायात पटकन. चला येऊ का? येतो परत. Yes yes. अरे पडशील. चला हात पकडा.
हा आमचा कराडचा जुना पूल आधी खूप लहान होता, याच्यावरून अ, चारचाकी वाहनं सुद्धा अलाउड नव्हती, पण आता तो मोठा झालेला आहे. आणि नेहमीप्रमाणे बिलवाला कारमध्ये बसली की झोप येते, आताही झोपलाय तो.
हा आमचा अजिंक्य तारा. आत्ताच आम्ही म्हणाला की अजिंक्य ताऱ्यावर जाऊ एखाद्या दिवशी. पोहोचत आलोय आत्ता आम्ही घराजवळ. बिलवा अजूनही झोपलाय, पण बरं झालं त्याची एक नॅप झालेली बरी असते दुपारची.
राजवाड्यापर्यंत पोहोचलो आम्ही आता. तर चौपाटी नेहमीप्रमाणे गजबजलेली आहे.
जस्ट पोहोचलोय आम्ही. इथे सुद्धा खाली एक आमची अक्षता आहे, आवीची मानलेली बहीणच आहे, आमची शेजारी आहे. तर तिचं लग्न आहे, त्यामुळं तिथं मेहंदीचा कार्यक्रम सुरू आहे. आता मी सगळ्या बॅग्स ठेवणार आणि तिकडे मेहंदीच्या कार्यक्रमासाठी जाणार.
बिल्लूच्या मामाचं लग्न झालं, आता आत्तूचं लग्न. आम्ही नेमक्या अशा वेळेत आलोय ना की आम्हाला सगळ्या लग्नांना उपस्थित राहता येतंय जवळच्या. आता आम्ही घरात गेलो बॅग ठेवायला तेव्हा घरात कोणीच नव्हतं, कारण या लग्न घरात सगळे कामांमध्ये बिझी आहेत त्यामुळं. तर आता छोट्या छोट्या शॉर्ट्समध्ये आमच्या होणाऱ्या ट्रिप्समध्ये आपण भेटत राहू. बाय.